सर्वसामान्य जनतेचा मिरजेतील बंद असलेले ऐतिहासिक वॉनलेस रुग्णालय सुरू होणार असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी सांगितले खाजगी संस्थेमार्फत सा सुरू करण्यात येणाऱ्या वॉनलेस रुग्णालयाला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी रविवारी भेट देऊन पाहणी केली गौरगरीब गरजू रुग्णांवर कमी खर्चात चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी भारतातील प्रसिद्ध असणारे मिरजेतील वॉनलेस रुग्णालय हे पूर्ववत सुरू होणार असल्याचं रामदास आठवले यांनी सांगितले रुग्णालय सुरू करण्यास कामगारांच्या एका गटानं विरोध केल्यानं धर्मादाय आयुक्तांनी पुढील सुनावणी होईपर्यंत रुग्णालय सुरू करण्यास मनाई केली यामुळे मंत्री आटवले यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम पुढे ढकलला मिरजेत शंभर वर्षापूर्वी अमेरिकन मिशनरी डॉक्टर वॉनलेस यांनी वॉनलेस हॉस्पिटल सुरू केले हे रुग्णालय आर्थिक अडचणीमुळं गेल्या चार वर्षापासून बंद पडलंय त्यामुळे हे रुग्णालय आता नॉर्थ इस्ट हॉस्पिटॅलिटी अँड टुरिझम डेव्हलपमेंट या खाजगी संस्थेमार्फत चालवण्यात येणार आहे यासाठी मंत्री आठवले यांनी रुग्णालयाला भेट दिली त्यांच्यासोबत पद्मश्री दिलीप कांबळे अनुप जेटिया विनोद निकालजे हितेश शिंदे नानासाहेब वाघमारे यावेळी ऑनलेस हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर प्रभा कुरेशी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम श्वेत पद्म कांबळे शशी कांबळे सम दीप घोलप सतीश वायदंडे पोपट कांबळे यांच्यासह डॉक्टर कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते